ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत मोठा धक्का बसलाय. माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. थोड्याच वेळात तेजस्वी घोसाळकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडेल. मुंबईचे भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडेल.
भाजपचा मूळ कार्यकर्ता जो आहे, मला वाटतं मी 88 पासून विद्यार्थी चळवळीत काम केलेलं आहे. अनेक ABVPचे कार्यकर्ते किंवा भाजपचे जुने कार्यकर्ते हे माझे अगदी जवळचे मित्र आहेत. तो कार्यकर्ता जो जुना आहे तो कुठे दिसतो का हो प्रवाहात भाजपच्या? आता 2014 पासून सगळे बाहेरच्या पक्षातूनच आयात केलेले सगळे हे जे रेडीमेड लीडर आहेत यांना घेऊनच भाजप निवडणुका लढवत आहे ना, तर त्यातमध्ये नवीन काय आहे?
दरम्यान राजीनाम्याचं पत्र पोस्ट करत तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडे. नाती बदलू शकतात पण ऋणानुबंध नाही असं त्या म्हणतायत. जय महाराष्ट्र त्यांनी ठोकलेला आहे आणि एक्सपोस्ट केलेली आहे. वेदनेतून घेतलेला निर्णयही प्रामाणिकतेशी तडजोड करत नाही असं तेजस्वी घोसाळकर यांचं म्हणणं आहे. जय महाराष्ट्र अशी त्यांनी पोस्ट केली. आज त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय, त्यापूर्वी केलेली त्यांनी ही राजीनाम्याची पोस्ट. शिल्पा नरवडे आपल्या प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देते. शिल्पा, तेजस्वी घोसाळकर यांनी पक्ष का सोडला असावा?
नक्कीच आपण जर पाहिलं तर तेजस्विनी घोसाळकर ह्या गेल्या काही दिवसांपासून नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या आणि आज त्यांनी ट्विट करत माहिती देखील दिलेली आहे आणि अगदी काही तासामध्ये थोड्याच वेळामध्ये तेजस्विनी घोसाळकर यांचा पक्षप्रवेश हा भाजपमध्ये होत आहे. अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश केला जाणार आहे. विशेष म्हणजे त्यांनी ट्विट करत राजीनाम्याचं पत्र देखील पोस्ट केलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर नाती बदलू शकतात पण ऋणानुबंध नाहीत, वेदनेतून घेतलेला निर्णय ही प्रामाणिकतेशी तडजोड करत नाही असं देखील त्यांनी त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे आणि ते पत्र त्यांनी ट्विट करत राजीनामा दिलेला आहे आणि अगदी काही क्षणांमध्ये त्यांचा पक्षप्रवेश हा भाजपच्या कार्यालयामध्ये होणार आहे. अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होत आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या चर्चा सुरू होत्या. उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्या नाराज असल्याच्या चर्चा देखील सुरू होत्या, मात्र त्या कोणत्या पक्षात जाणार यावर प्रश्नचिन्ह होता. एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये प्रवेश करणार की भाजपामध्ये असा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. मात्र आज सकाळी 10 वाजता भाजपच्या कार्यालयामध्ये तेजस्वी घोसाळकर या पक्षप्रवेश करणार आहेत. तेजस्वी घोसाळकर या नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. उद्धव ठाकरे यांची देखील त्यांनी भेट घेतली होती, मात्र त्यांचे जे काही प्रश्न होते त्यांची जर उत्तरं मिळाली तर पुढील निर्णय घेऊ अशी भूमिका त्यांनी आणि इशारा देखील उद्धव ठाकरे यांना दिला होता. मात्र त्यांची उत्तरं सुटली नसल्यामुळेच त्यांनी आज हा निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये आज दादरच्या पक्ष कार्यालयामध्ये
उपस्थितीमध्ये आज दादरच्या पक्ष कार्यालयामध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. थोड्याच वेळात तेजस्वी घोसाळकर या भाजपच्या कार्यालयामध्ये दाखल होतील आणि पक्षप्रवेश करतील. मात्र तेजस्वी घोसाळकर यांनी दोन वेळा उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती, त्यांच्या समस्या मांडल्या होत्या, त्या सुटल्या नाहीत, त्यामुळेच हा निर्णय त्यांनी घेतला असल्याचं देखील तेजस्वी घोसाळकर म्हणत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर मुंबई बँक असेल त्यांच्या संचालकपदी देखील तेजस्वी घोसाळकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर या चर्चांना सुरुवात झाली होती. मात्र त्यांनी स्वतः देखील सांगितलं होतं की माझे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी निर्णय घेत नाही. मात्र आज त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, ट्वीट केलेला आहे. त्यांनी ट्वीट करत पत्र देखील त्या ट्वीटमध्ये हे पोस्ट केलेला आहे आणि त्या पोस्टमधून आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आज ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे अगदी काही तासांमध्ये, काही क्षणांमध्ये हा पक्षप्रवेश होईल. मात्र भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असताना महानगरपालिकेच्या निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि ह्या पालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असतानाच भाजपने ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा झटका दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला हा झटका बसलेला पाहायला मिळतोय. दहिसरमधील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या त्या पत्नी होत्या, विनोद घोसाळकर यांच्या त्या सुनबाई होत्या.
नक्कीच नक्कीच शिल्पा, थोड्याच वेळात तेजस्वी घोसाळकर यांचा पक्षप्रवेश पार पडेल.
आपण जर पाहिलं तर.
ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं हा मोठा धक्का दिलाय. तेजस्वी घोसाळकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकलाय.